नमस्कार मित्रांनो, आपल्या SR Marathi tips या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही हा ग्रंथ पूर्ण ऐकत असाल तर तुमच्या घरातल्या मुलाबाळांना, म्हाताया लोकांना कोणतेही आजार होणार नाहीत आणि तुमची संपत्ती सुद्धा वाढेल. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका व पूर्ण बघा. अध्याय 26. तो कमट कुंभार मजल दरमजल करीत सहकुटुंब सहपरिवार अवंतीनगरीस येऊन पोचला. तेथे एका कुंभाराकडे जागा पाहून बिऱ्हाडास राहिला. तो सत्यवतीस आपल्या मुलीप्रमाणे पाळी. एके दिवशी सत्यवतीने आपल्या पतीस पहावयाचे आहे असे त्या कमट कुंभारास सांगितले व तिच्या म्हणण्याप्रमाणे त्याने भेट करून देण्याचे कबूल केले. मग रात्री तो गाढवापाशी गेला व त्यास म्हणाला, गंधर्व महाराज, तुमच्या म्हणण्याप्रमाणे राजाने आपली कन्या तुम्हांस अर्पण केले. ती सत्यवती तुमची वाट पाहत आहे व माझ्याही मनात तुम्ही उभयतांनी आता आनंदाने वागावे असे आहे. हे कमटाचे भाषण ऐकून गंधर्व म्हणाला, लग्नाचा मंगल सोहळा अद्याप पावे तो कोणत्याही प्रकाराने झाला नाही, तरी पण असुरी गांधर्व विवाह करून सत्यवतीचा मी स्वीकार करीन. हे ऐकून कमट म्हणाला, महाराज, आपण म्हणता ही गोष्ट खरी आहे, परंतु आपण पशुच्या देहाने वागत आहात. अशा अवस्थेत मनुष्याचा संग होईल कसा? हा माझा संशय फेडून आपल्या स्त्रीचा अंगीकार करावा. ते भाषण ऐकून गंधर्वाने उत्तर दिले की तिला ऋतुकाळ प्राप्त झाला म्हणजे चौथ्या दिवशी मी माझे मूळ स्वरूप प्रकट करून स्त्रीची मनकामना पूर्ण करीन, यास्तव तिचा चौथा दिवस मला कळवावा. हे भाषण ऐकून त्यास परमानंद झाला. त्याने ही गोष्ट सत्यवतीस सांगितली तेव्हा तिलाही आनंद झाला. पुढे काही दिवस लोटल्यानंतर सत्यवती ऋतुस्नान होऊन चौथा दिवस प्राप्त झाला. त्या दिवशी कमटाने जाऊन गंधर्वास सांगितले. ते ऐकताच त्याने गाढवाचा वेश टाकून सुरोचन गंधर्वीचे स्वरूप प्रकट केले. नंतर त्याने जडावाचे दागिने घातले व भरजरी पोशाख केला. त्यामुळे सूर्याप्रमाणे लखलखीत तेज पडू लागले. ते तेजस्वी रूप पाहून कमटाचा आनंद पोटात मावेनासा झाला. स्वर्गीच्या रत्नांचे आज प्रत्यक्ष आपल्या घरी दर्शन झाल्याने आपण धन्य झालो असे त्यास वाटले.
सत्यवती दैववान म्हणून हे पुरुषरत्न तिला प्राप्त झाले. असे अनेक दृष्टांत योजून तो आनंदाने सुरोचनाच्या पाया पडला व विनंती करू लागला, महाराज, मी अज्ञानी आहे. मी दुष्टाने तुमची योग्यता न जाणता तुम्हास बहुत कष्ट दिले, तुमच्या पाठीवर ओझी घातली, वाहनासारखा उपयोग केला व निर्दयपणाने मारलेही, तरी मजकडून अज्ञानपणे झालेले अपराध पोटांत घालून त्यांची क्षमा करून मला पदरांत घ्यावे, असे म्हणून त्याने पायांवर मस्तक ठेविले. मग कमटाने सुरोचन गंधर्वास हाती धरून घरात नेले व सत्यवती त्याच्या स्वाधीन करून तिचा प्रतिपाळ करण्यासाठी विनंती केली. तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्ण लिहून हा व्हिडिओ शेअर करा. मग ती उभयता एकांतात गेली. तिने त्याची षोडशोपचारे पूजा केली. मग गांधर्व विवाह करून उभयता अत्यंत प्रीतीने रम्माण झाली. त्याच रात्रीस सत्यवतीस गर्भसंभव झाला. गंधर्वाने तिला आपणास शाप दिल्याबद्दलचा सविस्तर मजकूर निवेदन केला. शेवटी तो म्हणाला, हे सत्यवती, तुला पुत्र झाला म्हणजे मी स्वर्गी गमन करीन. तुझा तो पुत्र मोठा योग्यतेस चढेल व विक्रम या नामवाने सार्वभौम राजा होईल. धैर्य, उदारपणा हेही गुण त्याच्या अंगी पूर्ण असतील व तो शककर्ता होईल. असं पुत्ररत्ना तू प्रसवलीस म्हणजे मी तुझ्या ऋणातून मुक्त झालो असे समज. मी शापमुक्त होऊन तुला टाकून स्वर्गास गेल्यानंतर तू मजविषयी बिलकुल दुःख मनात आणू नकोस. त्या पुत्रापासून तुला अनेक सुखे प्राप्त होतील. असा तिला बोध करून पुन्हा वेश पालटून सुरोचन गंधर्व गाढव होऊन राहिला. सत्यवतीविषयी लोकांच्या मनात संशय येऊन ही मुलगी कोण आहे असे जो तो कमटास विचारी, तेव्हा तो त्यास सांगे की ही माझी मुलगी आहे. बाळंतपणासाठी मी तिला माहेरी आणले आहे. पुढे 9 महिने भरल्यावर उत्तम वेळेवर ती प्रसूत होऊन पुत्ररत्नक झाले. 12वे दिवशी बारसे करून मुलास पाळण्यात घालून त्याचे नाम विक्रम असे ठेविले. अस्तमान झाल्यावर सुरोचन गंधर्वाने गाढवाचा वेश पालटून आपले रूप प्रगट केले व घरात जाऊन स्त्रीपासून मुलास मागून घेतले आणि त्याचा मुखचंद्र पाहून तो शापमुक्त झाला. त्याच वेळी त्यास आणाव्यासाठी इंद्राने मातलीस विमान देऊन पाठविले. तो अवंतीस आल्यावर कमटाकडे गेला. त्यावेळेस सुरोचन परमस्नेहाने मुलाचे मुके घेत बसला होता. इतक्यात मातली त्याच्याजवळ गेला. त्यास म्हणाला, गंधर्वनाथ, तुम्हास नेण्यासाठी इंद्राच्या आज्ञेने मी विमान घेऊन आलो आहे, तर आता हा पुत्रमोह सोडून विलंब न लावता विमानारूढ व्हावे. अमरनाथ वाट पाहत बसला आहे.
मातलीचे ते भाषण ऐकून सुरोचन गंधर्वाने मुलास सत्यवतीच्या हवाली केले व सांगितले की मी आता जातो, तू येथे मुलासह समाधानाने वास कर. तेव्हा ती म्हणाली, प्राणनाथ, मुलाला टाकून तुम्ही कसे जाता? तुमच्यासाठी मी आईबापास व त्यांच्याकडे मिळणाऱ्या सर्व सुखांस सोडून या परदेशात आले. तुमच्या वाचून मला कोण आहे? असे म्हणून ती मोठमोठ्याने रडू लागली. तिने त्याच्या गळ्यास मिठी मारली. तेव्हा त्याने तिला सांगितले की तू मुलासमागमे खुशाल आनंदाने राहा. ज्या वेळेस माझे तुला स्मरण होईल त्या वेळेस मी येऊन तुला भेट देईन, असे त्याने तिलाच वचन देऊन तिचे समाधान केले. मग मुलाला व सत्यवतीला कमटाच्या पदरांत घालून त्याची आज्ञा घेऊन गंधर्व विमानारूढ होऊन आपल्या स्थानी गेला. पुढे विक्रम दिवसेंदिवस वाढत चालला. त्याने अल्पवयात चांगली विद्या संपादन केली. पुढे 16 वर्षाचा झाल्यावर त्याने राजची भेट घेतली व दरबारी मंडळीत विक्रमात चांगला स्नेह झाला. राजाने त्यास गामवच्या रखवालीचे काम दिल्यामुळे पहारा करण्यासाठी त्याला गावात फिरावे लागे. त्याप्रमाणे तो कामगिरीवर असता एकदा एके ठिकाणी उतरलेले काही व्यापारी आपली मालमत्ता राखण्यासाठी जागत बसलेले त्यास दिसले. त्यात भरतरीनाथ होता. त्यास पशूंची भाषा समजत होती. त्याने प्रथम कोल्हे ओरडले तेव्हा चोर येणार आहे असे व्यापाऱ्यांस सांगितले. त्यावरून त्यांनी सावध राहून चोरांचा मोड केला. दुसऱ्या वेळी कोल्हे भुंकू लागले तेव्हा भरतरी व्यापायास म्हणाला, उत्तरेकडून दक्षिणेकडे जाव्यास एक राक्षस मनुष्यावेशाने येत आहे. त्यास मारून त्याच्या रक्तांचा टिळा गामवच्या दरवाजास व आपल्या कपाळास जो लावील तो अवंतीमध्ये सार्वभौम राजा होईल. हे भरतरी बोलाव्यास व विक्रम त्याच समी रस्त्याने जाव्यास एक गाठ पडली. पूर्वी सांगितल्याप्रमाणे चित्रमा गंधर्व पार्वतीच्या शापाने राक्षस होऊन फिरत होता. त्यास शंकराने उहशाप दिला होता की सुरोचन गंधर्व शापबद्ध होऊन पृथ्वीवर फिरेल, त्याच्या वीर्यापासून जो विक्रम नावांचा पुत्र होईल त्याच्या हातून तू मारला जाशील व राक्षसयोनींतून मुक्त होशील, तोच हा राक्षस. राक्षस मारल्यावर तो राजा होईल म्हणून जे भरतरीने सांगितले ते त्याच विक्रमाविषयी व त्याने ते ऐकलेही होते. तो चित्रमा गंधर्व राक्षस झाला होता तरी पण यावेळी मनुष्यवेश घेऊन तो उत्तरेकडून दक्षिणेस जात होता. इतक्यात विक्रमाने त्यास शस्त्रप्रहार करून जमिनीवर पाडले व त्याच्या रक्ताने वस्त्रे भिजविली आणि आपल्या कपाळी एक टिळा रेखिला.
त्याचवेळी राक्षसरूपी गंधर्व शापमुक्त होऊन लागलेच विमान आले, त्यात बसून तो जाऊ लागला. त्यास विक्रमाने विचारले की तू राक्षस असता स्वर्गास जातोस ही गोष्ट नीटशी माझ्या लक्षात येत नाही. मग त्याने त्यास शंकर पार्वतीच्या खेळापासूनचा साद्यंत वृत्तांत निवेदन केला आणि मी चित्रमा गंधर्व आहे असे सांगून तो स्वर्गास गेला. विक्रमाने राक्षसाचे प्रेत चांचपून पाहिले तो त्याच्या मुठीत 4 रत्ने सापडली. ही साक्ष पटताच त्याने मनात भरतरीची वाखाणे करण्यास आरंभ केला व हा पुरुष आपल्याजवळ असावा असे त्याच्या मनात आले. नंतर राक्षसाच्या रक्ताचा टिळा गावच्या दरवाजास त्याने लावला. मग विक्रम त्या व्यापायाकडे पुनः गेला. त्यावेळेस ते सर्व भरतरीस मध्यभागी घेऊन जागत बसले होते. तुम्ही कोण वगैरे व्यापायांनी विक्रमाला विचारिले तेव्हा विक्रमाने आपले नाम सांगून तुमच्या गोष्टींत मन रमले म्हणून आत आलो असे त्यांस सांगितले. त्यावर तुम्ही आमच्या कोणत्या कोणत्या गोष्टी ऐकल्या म्हणून व्यापायांनी विक्रमास विचारल्यावर तो म्हणाला, माझा पहारा जवळच आहे, त्यामुळे तुमच्या सर्व गोष्टी मला ऐकू आल्या, पण तुमच्यावर जी चोरांची धाड आली तिचा सुगावा तुम्हांस पूर्वीच कसा लागला याचा शोध करण्यासाठी मी आलो आहे. चोरांचा सुगावा काढण्याची युक्ती तुमच्याकडून समजल्यास आम्हांस बंदोबस्त ठेवण्यास ठीक पडेल. ते म्हणाले, चोरांच्या टोळींत एकंदर किती मंडळी असतील ती नकळे, पण सुमारे 100 असामी तर आम्ही पाहिले. ते चोर येण्याच्या पूर्वी काही वेळ अगोदर कोल्हे भुंकत होते. ती त्यांची भाषा आमच्याबरोबर जो भरतरी नामवाचा मुलगा बसला आहे त्यास समजते. त्याने चोर लुटाव्यास येणार आहेत हे आम्हास सांगितल्यावरून आम्ही सावध राहिलो होतो. तेव्हा विक्रमाने त्यास पुरे लक्षात ठेवले. मग काही वेळाने तो तेथून निघून गेला. सुमारे घटिका रात्र राहिल्यावर एक जकातदार शौचास जात होता. त्यास विक्रमाने एकांती सांगितले की गावाबाहेर जे व्यापारी आले आहेत त्यांच्यापाशी जकातीचा पैसा तुम्ही मागू नका, त्याच्याऐवजी मी तुम्हास तिप्पट रक्कम देईन. तुम्ही त्यांना तो पैका माफ करून भरतरी नामवाच्या मुलास माझ्याकडे घेऊन यावे. तो माझ भाऊ आहे. तो माझ्या हवाली कराल तर तुम्हास अतोनात पुण्य लाभेल. अशा प्रकारे विक्रमाने जकातदाराची विनवणी केली व द्रव्यलोभस्तव जकातदाराने वचन देऊन विक्रमाचे म्हणणे कबूल केले. पुढे कचेरीत आल्यावर जकातदारांनी शिपाई पाठवून त्या व्यापाऱ्यास बोलावून आणले आणि मालाची टीप करून दस्तुरीच्या पैक्याचा आकडा केला. मग तुम्हांमध्ये भरतरी नाम कोणाचे आहे म्हणून त्याने व्यापाऱ्यास विचारले. ते ऐकून व्यापाऱ्यांनी भरतरीस बोलावून जकातदारास दाखविले. त्यास पाहताच त्याच्या तेजावरून हा कोणीतरी अवतारी असावा असे जकातदारास वाटले.
त्याने व्यापाऱ्याच्या मुख्यास एकीकडे नेऊन सांगितले की तुमच्याकडे जकातीचा जो आकडा येणे आहे त्याची मी तुम्हास माफी करून देतो, पण तुमच्याकडे जो भरतरी आहे त्यास काही दिवस आमच्याकडे राहू द्या, असे बोलून त्याने त्यास पुष्कळ प्रकारे समजावून वळवून घेतले. मग व्यापाऱ्यांनी भरतरीस दोन गोष्टी सांगून त्यास खुश केले व ऐवज वसूल करून त्यातून जकातीची रक्कम घेण्याबद्दल जकातदारास सांगितल्यावर भरतरीस जकातदाराच्या स्वाधीन केले. तसेच माल विकून कोणाकडे काय येणे राहिले आहे हे जकातदारास माहीत आहे, यास्तव ह्यांच्या मार्फतीने सारा वसूल कर, तुला जी मदत लागेल ती हे करतील, असे भरतरीस बजावून व त्यास जकातदाराकडे ठेवून व्यापारी निघून गेले. मग जकातदाराने विक्रमास बोलावून आणले व त्यास जकातीच्या रकमेचा आकडा दाखवून तो सर्व पैसा भराव्यास सांगितले. तेव्हा विक्रमाने आपल्याजवळचे एक रत्ना जकातीचा ऐवज पटेपर्यंत त्याच्याजवळ गहाण ठेविले आणि सांगितले की तूर्त भरतरीस माझ्याकडे नुसता भोजनास पाठवीत जा, पुढे हळूहळू ओळख पटेल. असे विक्रमाचे मत पाहून जकातदाराने भरतरेच्या देखत विक्रमास सांगितले की आमचा हा गडी आहे, ह्याची भोजनाची सोय तुझकडे कर, तुझी आई स्वयंपाक करील व शिधा मी येथून धाडीत जाईल. याप्रमाणे ठरल्यावर त्याची बोलणे विक्रमाने मान्य केले व भरतरीस घेऊन तो आपल्या घरी गेला. घरी ओटीवर चार घटका उभयंतांचे बोलणे झाले. मग विक्रमाने रात्री झालेला हा सर्व प्रकार आईस सांगितला, तेव्हा तिला अति आनंद झाला. मग पुत्राप्रमाणेच भरतरीचे संगोपन करण्यासाठी विक्रमाने आईस सांगितले. भोजन झाल्यावर भरतरी तेथेच राहिला. तो जकातदाराकडे गेला. तेव्हा त्यास सांगितले की तू विक्रमाच्याच घरी राहा, मला कारण पडेल तेव्हा मी तुला बोलावीन. मग भरतरी विक्रमाकडे राहू लागला. ती दोघे मायलेक भरतरीवर अतिशय ममता करीत व ती तिघे अगदी आनंदाने वागत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.